यांच्यावरचा गुन्हा सिद्ध झाल्याचं नमूद केलेलं आहे आणि आदेशमध्ये स्पष्ट निर्देश आहेत की आरोपी यांनी मेहरबान कोर्टापुढे त्यांचे बेल बॉन्ड सरेंडर करावेत आणि कायद्याप्रमाणे पुढील ॲक्शन व्हावी. कायद्याप्रमाणे पुढील ॲक्शन जी अभिप्रेत आहे ती म्हणजे गुन्हा सिद्ध झाल्यामुळे अटक होणे आणि तुरुंगात रवानगी होणे, यासाठी कलम 418 CrPC हा स्वयंस्पष्ट आहे. परंतु काल सत्र न्यायालयात आरोपी म्हणून श्री कोकाटे यांनी हजर राहणं अपेक्षित असताना आणि कायदेशीर बंधनकारक असताना त्यांनी अटक टाळण्यासाठी ते कोर्टापुढे जाणून बुजून हजर राहिलेले नाहीत. ही जी कायदेशीर पळवाट त्यांनी शोधून काढली ती पळवाट बंद करण्यासाठी आज आम्ही रीतसर मेहरबान ट्रायल कोर्टापुढे कलम 418 CrPC अंतर्गत अर्ज दाखल केलेला आहे आणि मेहरबान कोर्टाने त्या अर्जाची त्वरित दखल घेऊन.